गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त झालेल्या जवळपास 150 कामगारांचे ग्रॅच्युइटी रिटर्न्स, रजेचा पगार, पगारवाढीचा फरक आदी रकमा मिळाव्यात या मागणीसाठी विठ्ठल कारखान्याचे कामगार मागील 2 महिन्यांपासून संघर्ष करत आले. कारखान्यास मिळालेल्या 347 कोटींच्या रकमेचा विनियोग कसा केला गेला याची चौकशी करण्याची मागणी या कामगारांनी केली असून 26 मे पासून पुणे साखर आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. NCDC कडून कामगारांची देणी देण्यासाठी मिळालेल्या 41 कोटी 53 लाख रुपयातून आमची देणी दिली जावीत अशी या कामगारांची मागणी आहे. कामगारांशी चर्चा करण्यासाठी एक शिष्टमंडळ देखील कारखान्याकडून उपोषणस्थळी गेलं होतं व कारखान्याकडून निवृत्त कामगारांची थकीत देणी बाबत एक तडजोडीचा प्रस्तावही मांडण्यात आला होता. यावर सहमती दर्शवित या उपोषणास पाठिंबा देत उपोषणात सहभागी झालेले किरण घोडके व इतरही काही कामगारांनी आपले उपोषण मागे घेतलं होतं. थकीत देण्यापैकी 50% रकमा कारखान्याकडून अदा करण्यात आल्या असून थकीत रक्कम मिळाल्यानं या कामगारांनी याबाबत समाधान व्यक्त केलं असून अजूनही उपोषण करीत असलेल्या कामगारांनी उपोषण सोडावं व आपल्या थकीत रकमा घेऊन जाव्यात असं आवाहन देखील करण्यात आलंय.
आमदार साहेबांनी बोलल्यामुळं आम्हाला पैसे मिळाले सगळ्यांना, आम्ही त्यात खुश आहे.
तुम्हाला किती मिळाले होते राहिलेले आणि आता किती मिळाले?
25% मिळाले आणि आता 50% मिळाले.
बरं, मग तुमची फसवणूक झाली वगैरे असे काय तुमचे सहकारी म्हणताय तिथं?
काय नाही फसवणूक, काय नाही. त्यांनी शब्द दिलेला ते आम्हाला पूर्ण केलेलं आहे, फसवणूक नाही झाली.
आमच्या फायनलमधनं 75% रक्कम आम्हाला मिळाली.
पहिले किती मिळाले ते ना आता किती?
पहिले 25%, परत 50%, 75% मिळाले.
बरं, आता किती मिळाले? हां,
आबा म्हणले पुढचे तडजोड करून पुढच्या सीझनपत्र तुमचं काय असेल ते सगळं क्लिअर करतो.
आबांनी उपोषणस्थळी तुम्हाला काय म्हणजे भेट वगैरे काय दिली होती का तशी?
हा, दिली होती भेट आबांना आम्हाला.
आबा बरं,
ते त्यावेळेस मी म्हणली होती तुमचं असेल ते, म्हणले मी आपण बसून मिटवू.
हा.
म्हणजे जे आता तुमचे काही सहकार्य तिथं आहेत ते काय म्हणतात की असं तुम्हाला फसवून वगैरे नेलंय, मग काय म्हणणं आहे?
नाही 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 नाही, असं नाही. त्यांनी पण असं म्हणू नये. आम्ही त्यांना सांगून आलोय.
त्यांना काय सांग म्हणजे तुमचं
त्यांना सांगितलं होतं असं असं आमची तडजोड झाली, आता आम्ही चाललो असं म्हणलं.
तुम्ही पण या.
तुम्ही पण.
बर, मग त्यांना आता काय मेसेज देचाल की तुम्ही?
हा, तुम्ही पण या मग.
तुम्ही या.
काय आता पैसे हातात आहेत ती आमच्या.
बर
अरे तुम्ही या.
पण तुम्ही पण या म्हणतो.
तुम्ही या म्हणलं, त्याला चला म्हणलो तुम्ही आणि आपलं काय असेल ते बघू म्हणलं, मिटवून टाकू.
बर,
हां,
तुम्ही समाधानी आहे ना सगळेच?
हे समाधान आहे. होय
हो, समाधान.
खुश आहे, समाधानी आहे.
हाय हाय, समाधान आहे आम्ही. आणि आम्हाला
संजू भोसले, संजय पाटील, प्रवीण भोसले यांनी दोघांनी इथं आम्हाला जे काय बोलून वचन दिलं होतं किंवा बोलणं झालं होतं त्या पद्धतीने इथं काय कारखान्यावर आम्ही आलो. आम्हाला ते त्यांनी जे काही चेअरमन साहेबांनी ती शब्द दिला होता तो आज खरा ठरलेला आहे. आम्हाला आमचे पैसे मिळाले 50%, काही सुद्धा शंका नाही. आणि बाकीच्या लोकांना सुद्धा आम्ही ह्या माध्यमातून सांगतो की बाबा इथं काय फसवणूक वगैरे म्हणते ती तर तशी काही झालेली नाही आणि होणार नाही.
जे राहील
इथं यावं आणि त्यांचे पैसे घ्यावे. फसवणूक कुठेही झालेली नाही. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे शब्द त्यांनी पाळला आहे. आमदार साहेब असू द्या, भोसले साहेब असू द्या आणि पाटील असू द्या, ह्यांनी समजानी शब्दाप्रमाणे आम्हाला वागलीत आणि त्याप्रमाणे वागणूक दिली. तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर येऊन तुमची रक्कम घेऊन जावी.
ते उपोषण चालू आहे ते त्यांनी
ते उपोषण त्यांनी सोडावं आणि लवकर लवकर कधी त्यांनी येणे टाईम कधी बी यावं आणि रक्कम त्यांची घेऊन जावावी.
तुमची
पण प्रवीण भोसले, अतुल भोसले यांचं आम्हाला चांगलं सहकार्य लागलं. त्यांनी तडजोड करून मिटवलं.
की आपला विठ्ठल कारखाना चालला पाहिजे किंवा हे झालं पाहिजे तुमचं काय?
अहो, कारखाना तर 100% चालला पाहिजे.
आमचा कारखाना आहे साहेब,
सभासद आहे आम्ही.
आणि आम्हाला खात्री आहे, आम्हाला बा विसरणार नाही. तर पुढचं बी आमचं काय राहिलेलं ते देतो म्हणून त्यांनी शब्द आम्हाला टाकलाय. 15 दिवसात मी तुमच्यापाशी येतो, बोलतो, बसू, आपण कसं मिटवायचं ते मिटवू. आम्ही ह्याच्यावर समाधानी आहे.